नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे ओल्या राजम्याची बटाटा घालून भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ओल्या राजम्याच्या शेंगा आणल्या होत्या आणि छान कोवळ्या शेंगा मला बाजारात भेटल्या होत्या. कोवळ्या दाण्यांची भाजी खूप छान लागते. चला तर मग आपण रेसिपी बघूया. त्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये लसूण ठेचून घातलेला आहे. लसूण थोडा परतवून घेऊन त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. कांदा पण आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा लालसर थोडासा झाला की त्यामध्ये आपण लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि किचन किंग मसाला देखील मी इथे घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे मसाले घातल्यानंतर आहे ना आपण गॅस थोडी लो करून त्याच्यामध्ये ते 2 ते 3 मिनिट मसाले परतवून घेणार आहोत. त्यानंतर आहे ना मी टोमॅटो प्युरी घालून परत परतवून घेणार आहे. मंद गॅसवर छान 3 ते 4 मिनिट मी हे मसाला परतवून घेतलेला होता. कारण 2 ते 3 टोमॅटोची प्युरी मी इथे घातलेली आहे. त्यानंतर मसाला परतवून झाला की मग आपण राजम्याचे दाणे घालणार आहोत आणि नंतर बटाटा देखील इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण त्याच्यामध्ये घालून छान परतवून घेणार आहोत. तुम्हाला बटाटा नसेल घालायचा तर ते तुम्ही स्किप पण करू शकता, पण असे बटाटा घालून खूप छान होते भाजी, त्यामुळे मी बटाटा घातलेला आहे. त्यानंतर मीठ पण घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घालून परत असे परतवून आहे ना थोडा वेळ 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून मंद गॅसवर हे थोडंसं वाफवून घेऊया. 2 ते 3 मिनिट वाफवून घेतल्यावर इथे गरजेपुरते पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून वरून कोथिंबीर घालून झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट लागले मला साधारण हे दाणे शिजवायला. दाणे कोवळे असल्यामुळे मी इथे कढईमध्ये घातलेलं आहे. जर दाणे जून असतील तर तुम्ही शक्यतो कुकरला लावलं तर लवकर शिजेल. तुम्ही पाहू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर हे झालेलं आहे शिजवून आणि ग्रेव्हीला कलरही खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असतील तर प्लीज चॅनलला लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.